आजचे लोकवृत्त दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार चोवीस powered by Elite Boutique Hotel, Wadephata, Satara. गणेशोत्सवात लेझर लाईटला बंदी, पालकमंत्री शंभूराज देसाई. डीजे डॉल्बी उच्च न्यायालयाने घालून दिलेल्या आवाजामध्येच वाजवता येणार. महाबळेश्वर येथील हॉटेल व्यावसायिकाची दारू दुकानाचा परवाना देण्यावरून फसवणूक, राज्य गुन्हे शाखेच्या पुणे अप्पर पोलीस अधीक्षकास अटक. जिल्ह्यातील धरणांमध्ये एकशे त्रेपन्न टीएमसी पाणीसाठा, शेतीसह पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मिटला, शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण. डॉक्टरांच्या स्पॉन्सर्ड विदेशी सहलींना लगाम, केंद्र सरकारकडून वैद्यकीय उपकरण कंपन्यांसाठी अधिसूचना जारी. लाडक्या बहिणींना पैसे द्यायचेत म्हणून होमगार्ड यांना भत्ता दिला जाऊ शकत नाही, शासनाचा आदेश. अशा कित्येक योजना थांबवल्या गेल्या आहेत, विरोधकांचा आरोप. सेवानिवृत्त शिक्षकांना पुन्हा चाकरी, डीएड धारकांना मिळेना भाकरी, सरकारच्या निर्णयाने पात्रताधारक सुशिक्षित बेरोजगार संतप्त, कंत्राटीकरणाचा केला आरोप. साताऱ्यातील तब्बल शहाण्णव जणांना तडीपारचा दणका, गणेशोत्सव सणाच्या पार्श्वभूमीवर घेतला निर्णय. सातारच्या गणपती आगमन मिरवणुकीत झळकले स्त्री सन्मानाचे बॅनर, मंडळाच्या अनोख्या उपक्रमाचे सातारकरांनी केले कौतुक. भरधाव दुचाकीस्वाराच्या धडकेत वृद्ध ठार, सातारा कोरेगाव रस्त्यावरील जिल्हा परिषदेच्या गोडाऊनसमोर झाला अपघात. सुभाष जाधव वय पंच्याहत्तर, राहणार खावली, तालुका सातारा मृत्युमुखी वृद्धाचे नाव. बामणोली तालुका जावळी जिल्हा परिषद शाळेचे इमारतीला गळती, एकाच हॉलमध्ये पहिली ते सातवीचे वर्ग, एकाच शिक्षिकेवर सर्व कार्यभार. कराड पोलिसांकडून नियम मोडणारा लेझर लाईट वाहन आणि चार डॉल्बी जप्त, गणेशोत्सव काळात आवाजाची मर्यादा पाळण्याचे पोलिसांचे आवाहन. डीजे जप्त झाला तर गणेशोत्सव संपेपर्यंत परत मिळणार नाही, अप्पर पोलीस अधीक्षक डॉ. वैशाली कडूकर, कराड येथील बैठकीत दिला इशारा. गणेशोत्सवाच्या निमित्ताने एस बी फाउंडेशनने आयोजित केलेली ग्रीन कराड क्लीन कराडचा संदेश देणारी टेन के मॅरेथॉन स्पर्धा कराडमध्ये संपन्न. या दहा किलोमीटर मॅरेथॉनमध्ये देश-विदेशातील हजारो धावपटूंनी घेतला सहभाग. म्हसवडमध्ये तब्बल सहा महिन्यांपासून पथदिवे बंद, प्रशासनाचा भोंगळ कारभार उघड्यावर, माजी नगराध्यक्षा वैशाली लोखंडे यांचे मुख्याधिकाऱ्यांना निवेदन, उपाययोजना न झाल्यास आंदोलनाचा इशारा. पाचगणी महाबळेश्वर राज्य मार्गावर सर्वत्र खड्डेच खड्डे, वेण्णा लेकजवळ रस्ता घोड्यांचा की वाहनांचा अशी परिस्थिती. फलटणमध्ये दहा गणेश मंडळांसह डॉल्बी चालक आणि मालकांवर गुन्हे, ध्वनिक्षेपणासाठी वापरण्यात येणारे पाच मिक्सर सेटही जप्त. कोरेगावचा वाघा घेवडा शासनाला वावडा, उत्तर भारतात राजमा म्हणून प्रसिद्ध, पंचवीस हजार शेतकरी विमा योजनेपासून वंचित. धोम धरण परिक्रमा व जलपूजन शुक्रवारी, वाई, जावळी, सातारा व कोरेगावचे शेतकरी होणार सहभागी, धोम संघर्ष समितीतर्फे आयोजन. महाबळेश्वर पाचगणीला जाणारा वाघोलीजवळ असणारा पूल मोजतोय शेवटच्या घटका, सरकार सावित्री नदीवरच्या पुलाची येथे पुनरावृत्ती होण्याची वाट बघते का, नागरिकांचा सवाल. मुंबईहून पिंपोडे बुद्रुक येथे येत असताना ट्रक चालकाकडून क्लीनरचा खून, ट्रक मालकाकडून चालकाविरोधात वाठार पोलीस ठाण्यात तक्रार दाखल.
लोकवृत्त न्यूजला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.